तर नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर आज आपण लसण लावण्याची पद्धती जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आपण लसण लावायचा आणि जास्तीत जास्त लसणाचे उत्पन्न घ्यायचे. तर प्रथम तर आपल्याला अशा प्रकारचे वाफे तयार करायचे आहेत. बघू शकता हे वाफे सरळ आणि साधी सोपी पद्धत आहे. त्याला खुरप्यानं हे बघा इकडे बघू शकता तुम्ही, खुरप्यानं त्याला हे करायचंय, ख खंदायचंय जरासं आणि त्याच्यामध्ये लसूण लावायचं आहे. सोपी पद्धत आहे मित्रांनो. हे बघा माझी आई पण लसूण लावायली. एकदम सोप्या पद्धतीने लसूण लावून आपण
खंत दे की आता तिकडे.
घरचे घरी घरच्या पुरता लसूण काढू शकतो. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही लसणाला खत टाकता, तुम्ही त्याला राखुंड टाकता, याऐवजी जर तुम्ही त्याला जीवामृत जर टाकलं तर सेंद्रिय लसूण आपल्याला खायला भेटेल, ना की रासायनिक लसूण. तुम्ही त्याच्यामध्ये त्या भूस टाकू शकता, सोयाबीनचं भूस. आता का लसूण लावायच्या टायमाला लय प्रमाणावर सोयाबीनचं भूस अवेलेबल असतं शेतकऱ्याकडं, त्याच्यामुळं तुम्ही त्याला भूस टाकू शकता त्या वाकण्यामध्ये.
गोमूत्र.
त्याच्यानंतर गोमूत्र टाकू शकता. चांगल्या प्रकारे लसूण येईल आणि जीवामृत टाकल्याच्या नंतर तर खूपच मोठा असा गाठा होईल. मोठाले गाठे जीवामृताचे होतात आणि हे मी प्रक्रिया करून बघितलेले आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
हे खाली.
इथून लावायला पाहिजे.
हम्म. तुला मुदा मी दिसायसारखी लाव. हे इथून जायला, इथून ओढ, इथून इथून ओढायचं, इथून ओढायचं. काय करते हे? इथं खोसून जायचं.
हे काय लावले कॅमेरा?
लसूण लावायचा होता तो शेतकरी आहे.
दिसू दे.
इथं आपण दिसू बोल ना. दुसरं वडण मग झाकून टाकते आयुष्यात.
मला कटाळा आलाय माहिती लसण फसन लावायला.
मा एकच लावलंय तर लावल्याशिवाय खायला कसं भेटते?
मला हत्ती सड्याचा व्हिडिओ बनवायचा.
हत्ती सापडून झाला.
काय लसणाचा व्हिडिओ,
मासाळले होता रे एक दिवशी.
लसणाचा व्हिडिओ काय हं? तुला जवळून दाखवावं लागतंय लसणाची पद्धत कशी.
दाखव बरं पिऱ्या कडे शूटिंग शूटिंग कर.
हं?
शूटिंग चालू आहे जर दोन तीन गावात.
लसूण बरं.
ही एकच लाईन लावणार आहे. चला कटा आला.
बघ बघ, लसण लावण्याची पद्धत जरासं बोलतो तिच्यात. मी बोलतो. लसण लावण्याची पद्धत बघू शकता, लसण कसा लावतात.
चल बस झालं आता, घे स्टॉप करते. तर प्रिय मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला लसणाचा ब्लॉग जर आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा नक्की. आज आपण लसणाबद्दल जाणून घेतलेला आहे. पुढच्या ब्लॉगमध्ये आपण कांद्याविषयी ब्लॉग काढणार आहोत. तर कांद्याचा ब्लॉग असणार आहे समोरचा, त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.